दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. ग्लोबल महानुभाव संघाच्या वतीने नवीन वर्षाच्या सुरुवातीला महानुभाव संप्रदायाच्या संघटनात्मक कार्यासाठी दिनांक अकरा आणि बारा या दोन दिवशी वासनिक, पुजारी, उपदेशी, आश्रमस्थ मुले यांच्यासाठी एका कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि बंधूंनो, ही जी कार्यशाळा असणार आहे, ही कार्यशाळा महानुभाव संप्रदायामध्ये होत असलेल्या विभिन्न घटना, विभिन्न प्रकार आणि संघटनात्मक दृष्टिकोनातून आपण सर्वांनी एकत्र एका विचाराने येऊन काय करणं गरजेचं आहे यावर चर्चा मंथन आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण व्यक्त होत असतो. कोणी कठोर शब्दात व्यक्त होतो, कोणी मृदू शब्दात व्यक्त होतो, परंतु आपण व्यक्त झाल्यानंतर ज्याच्या संबंधात आपण व्यक्त होतोय किंवा ज्या घटनेसंदर्भात आपण बोलतोय त्या घटनेला जबाबदार असलेल्या व्यक्तींपर्यंत तो मेसेज पोहोचेलच असा काही भाग नाही. त्यामुळं ते आपलं त्याला अरण्य रुदन म्हटलं जातं आपल्या शास्त्राच्या भाषेमध्ये, की जिथे गरज नाही तिथे आपण बोलतो. परंतु या ठिकाणी या कार्यशाळेमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्यासाठी वेळ दिला जाणार आहे. ऐकण्यासाठी पंचवीस संतांची तिथे कमिटी उपस्थित असणार आहे. हे सर्व संत मंडळी आपल्या वासनिक मंडळींचं, पुजारी मंडळींचं, त्याचबरोबर उपदेशी मंडळींचं, त्या मुलांचं यांचं म्हणणं ते शांततेत ऐकून घेणार आहेत. आणि हे झाल्यानंतर त्यानंतर जो झालेला ठराव आहे, त्यानंतर जो बहुमताने एका मतावर आपण ठाम होऊ आपल्याला पंथाच्या दृष्टीने आवश्यक ते करण्याच्या दृष्टिकोनातून काय काय केलं पाहिजे अशा आशयाचे वेगवेगळे सत्र ते संपन्न होणार आहेत. अशी दोन दिवसाची कार्यशाळा पूर्ण वेळ उपस्थित राहण्यासाठी आपण सर्वांनी तिथे लवकरात लवकर नोंदणी करायची आहे. कारण की आपण नोंदणी केल्यानंतरच आपल्याला व्यवस्था करता येणार आहे. आपल्याला मुक्काम करायला यावं लागणार आहे. अकरा तारखेला सकाळी नऊ वाजेपासून तर बारा तारखेला दुपारी चार वाजेपर्यंत आपल्याला या पूर्ण प्रिमायसेसमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम आहे या आश्रमामध्ये आपल्याला हा सगळा दोन दिवसाची कार्यशाळा घ्यायची आहे. यामध्ये संघटनात्मक तर विषय होणारच आहेत, त्याचबरोबर आचरणीय गोष्टींवरही चर्चा आपण करणार आहोत, त्याचबरोबर शास्त्रमंथनही सकाळी करणार आहोत, स्मरण साधनाही आपण त्यामध्ये करणार आहोत. म्हणजेच वासनिकाने कसं असलं पाहिजे आणि संतांना संतांकडून वासनिकांची नेमकी काय अपेक्षा आहे अशा पद्धतीचं चर्चा मंथन आपण यामध्ये अपेक्षित केलेलं आहे. आपण त्या कार्यशाळेला बहुसंख्येने उपस्थित व्हावं.
आपल्या परिसरातील उपदेशी बांधव असतील या सर्वांना आपण याच्याबद्दलची माहिती द्यावी आणि आपल्या आजूबाजूला किंवा माहितीतले जे संघटना असतील, कोणाची पन्नास लोकांची संघटना असेल, कोणाची पाचशे लोकांची असेल, वीस असेल, या सर्व संघटनेचे जे कोणी अध्यक्ष असतील त्यांना मी सूचना आणि विनंती करतो की आपण आम्हाला संपर्क करावा किंवा आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण अशा अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा आणि आमच्याशी संपर्क करायला लावावा, जेणेकरून जास्तीत जास्त संख्येमध्ये आपण हा कार्यक्रम, हा जो काही कार्यशाळा आहे हा योग्यरित्या पार पाडून भविष्याच्या दृष्टिकोनातून एक संघ होण्यासाठी आणि एक संघ झाल्यानंतर आपण किती सेफ राहू शकतो या आशयाचं कार्य करण्यासाठी आपल्या सर्वांना एकत्रित यायचे बंधूंनो. मी आशा करतो की आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कराल आणि त्याचबरोबर अशा लोकांपर्यंत तो पोहोचवाल, त्यांनी आम्हाला संपर्क करावा, आम्ही त्यांची नोंद घेऊन आपण त्याला पूर्णपणे एक छानपैकी त्याची रचना लावणार आहोत. सर्वांना दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.